कारण आज नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठी मतदान होत आहे आणि त्याआधी ईव्हीएम मशीनची हळद कुंकू वाहून पूजा केली जाते आहे.
अगदी.
पुण्याच्या भोर नगर परिषदेच्या मतदान केंद्रावरती हा प्रकार झालाय. ईव्हीएम मशीनची आरती करत मतदानाला आता सुरुवात झालेली आहे. पुण्यातली दृश्य आपण ही पाहतोय. ईव्हीएम मशीनला आता हळद कुंकू वाहण्यात आलं आणि त्यानंतर मतदानाला सुरुवात करण्यात आली आहे. पुण्याच्या भोर नगर परिषदेच्या मतदान केंद्रावरती हा प्रकार झालाय. आज राज्यभरातल्या नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठी मतदान पार पडतंय. दिवसभर आज लोकशाहीचा उत्सव साजरा होईल आणि त्याच निमित्तानं आज सकाळ सकाळी पुण्याच्या भोर नगर परिषदेच्या मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनला हळद कुंकू लावून त्याची पूजा केली जाते आणि त्यानंतर मतदानाला सुरुवात झाली आहे.
आणि कस्तुरी, या सगळ्या संदर्भातली अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, खरं तर हा सगळा प्रकार आता समोर आलेला आहे आणि यानंतर काही आक्षेप सुद्धा घेतले जातील, कारण मुळात लोकशाहीमध्ये लोकशाहीचा उत्सव आपण साजरा करतोय आणि त्यामध्ये मशीन आहे, तिची मशीनची पूजा केली जाते. काय नेमक्या आता प्रतिक्रिया वगैरे समोर येत आहेत या सगळ्याच्या अनुषंगानं?
अगदी काही मिनिटांपूर्वी हा सगळा जो प्रकार आहे तो भोर नगर परिषदेच्या एका मतदान केंद्रावर घडलेला आहे.
हम्म
अशा पद्धतीची कुठलीही कृती ही अशा कुठल्याही कृतीला परवानगी नसते मुळात. मात्र अशा पद्धतीचा हा प्रकार जो आहे तो भोरमधल्या या मतदान केंद्रावर झाल्याचा आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. काय झालं तर मतदान केंद्रांवरती वेगवेगळ्या ज्या रूम आहेत तिथे जे ईव्हीएम मशीन ठेवलेले आहेत तिथे काही मतदार आलेले होते. यात जेव्हा मतदार या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांच्या हातात आरतीचं ताट होतं, हळदी कुंकू होतं आणि त्यांनी ज्या टेबलवरती ईव्हीएम मशीन ठेवलेली आहे तिथे हळदी कुंकवानं पूजा केलेली आहे. आरती जी आहे ती ओवाळणी जी आहे ती या ईव्हीएम मशीनची केलेली आहे. अर्थातच वेगवेगळ्या स्तरातून यावर टीका होणं स्वाभाविक आहे, तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देखील उमटतील. मात्र जे या ठिकाणी हे मतदार आलेले होते आरतीचं ताट घेऊन, कुंकवाची सगळी हळदी कुंकू घेऊन पूजा करण्याच्यासाठी म्हणून, तेव्हा त्यांना एका मतदान केंद्रात हे सगळं करण्यापासून रोखलं देखील आणि दुसऱ्या मतदान केंद्रातल्या रूममध्ये जेव्हा त्या गेल्या तेव्हा तिथे त्यांनी अशा पद्धतीची ही कृती केलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ आपण जर बघितलं तर कॅमेरामध्ये कैद झालेला आहे. आणि आपसुकपणे अशा पद्धतीची कुठली कृती अपेक्षित नसताना कुठल्या अशा कुठल्याही प्रकाराला परवानगी नसताना अशा पद्धतीचं कृत्य या ठिकाणी जे आहे ते आपल्याला दिसतंय. तशा पद्धतीची कृती या ठिकाणी कॅमेरामध्ये देखील कैद झालेली आहे आणि अर्थातच काय विरोधकांच्या प्रतिक्रिया उमटतायत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. मात्र भोरमधल्या ज्या मतदान केंद्रावर आता मी उभा आहे याच मतदान केंद्रावर हा प्रकार घडलेला आहे. पी एम श्री राष्ट्रसंत गाडगे महाराज प्राथमिक विद्या भोर मंदिर ही जी शाळा आहे याच शाळेतलं हे मतदान केंद्र आणि या मतदान केंद्रातल्या या रूममध्ये अशा पद्धतीचा जो प्रकार आहे तो घडलेला आहे. खरं म्हणजे आपल्याला देखील एकदा मतदान सुरू झालं की आतमध्ये जाणं अलाउड नसतं, तशी निवडणूक आयोगाची गाईडलाईन आहे. मात्र थेट आरतीचं ताट घेऊन हळदी कुंकवाचा एकूण हा सगळा जो प्रकार आहे ओवाळणीचा तो या मतदान केंद्रावर घडलेला आहे आणि त्यामुळे या मतदान केंद्रावर देखील कुजबूज आहे की नेमकं हे असं काय घडलं आणि अशा पद्धतीची काय नेमकी गरज होती की ईव्हीएम मशीनची हळदी कुंकवानं पूजा करावी, ओवाळणी करावी, आरती करावी आणि अशा पद्धतीनं जेव्हा कृती या सगळ्या या मतदान केंद्रावर घडलेली आहे त्यामुळे काय नेमक्या राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया येतात हेही पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
हा बरं, धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.